चल तिथंच आहे साप.
आज कुठं आहे?
हाय इथं, चल.
आत आहे.
हं चल.
पोरग गेला त्या गाडी ना.
हां हां.
काकीने बघितलंय.
त्याचा मोठा भाव आहे, त्याचा मोठा भाव आहे.
तुम्ही कोणीच बघितलाय, ओपन सगळा बघितलाय.
दंगा करू नका, दंगा केल्यामुळे ती बेल.
येडाय काय?
हल नका
बारकाय ठेवलंय, बारकाय.
श्रद्धा, हल नका कोण हाय असं गप थांबा.
पळायला जागा नाही आपल्याला बाहेर.
हे दंगा करून
बोला पण हल नका भैया, तुम्ही पण हल नका. कोण हल नका.
तुम्ही धरा.
आता अखंड पाक फिरलेला बघितलाय आम्ही डोळ्यानं.
श्रद्धा पुढे ये.
बारकाय येड्यानं.
हल नको, काळी पॅन्ट आहे तुझी.
आले आले. हम्म.
हो हे ना काल परवा आपण धरलेला ना, त्याच्यापेक्षा काळ किट्टा आहे बघा.
थांब थांब, येऊन दे पूर्ण बाहेर आउट जाऊन हा, येऊन दे श्रद्धा, क्लोज अप.
इकडे येईल.
कोण हलू नका फक्त. अरे हलू नको भैया, भैया तू मागो, तू भैया जाईत नाही तर माझं तुम्ही रडचेला
हा, कुठे जात नाही बघा आता त्याच्या बागा बात जात नाही
उकरणार तेवढं.
आता त्याच्या जागा पॅक केलेला आहे आपण.
हल नका अजूनही, हल नका कोण पुढलं.
आता हलायचं नाही.
टाकीत पाणी किती बघ, कुठले टाकीत
पलीकडे पलीकडले
त्यातलं का तिकडं आहे?
दोन डावला
हळद बघ.
तिथं भाऊ कळणार नाही कुठनं आलाय, कधी आलाय.
नाही नाही, शीतल भाऊन वाचवल्या दोन फेर. शीतल भाऊ दर्दी झाले. नाही बघ, नाही जो नाग म्हटला पाहिजे काय चाललंय बाहेर.
आंघोळीचा अभिषेक आज म्हणणार, पाण्याचाच अभिषेक झालाय.
<laughs> हा होता होता इकडे महादेव. आज एकादश आहे, घाला शंकरला अभिषेक घाला की अजून. होता बंद करायचं नाही अध्यक्ष घ्या. होता होता पाणी वतायला दिलं पडू नका.
हे हल नका कोण, हल नका फक्त
होता होता अध्यक्ष तुम्ही पाणी वतायचं आहे नुसतं तिकडं. होता होता तुमच्याकडे येत नाही.
चल भाऊ लागले
होता होता होता
त्याच्या नादात.
हो ताई धरा तुम्ही आता चालतं, धरा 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 इकडे सगळा धीर हो दादा.
शिपूट आहे हो त्यांचं टार्गेट.
वैरणीत गेल्यावर पुन्हा वैरण काढायला लागेल रातभर आपल्याला.
नाही हो.
महाशिवरात्र आज आहे. मॅटिंग स्प्रेड सुरू असल्यामुळे असे मोठे मोठे नाग मानवी वस्तीत येत आहेत. काल या वेळेस श्रद्धाने इथं नाग पकडलेला होता. तब्बल चोवीस तासानं असा मोठा नाग शेतकऱ्याच्या शेतात आलेला आहे. पोपट माडवा शेतकरी आज अट्टाहास करतोय की सापाला मारायचं नाहीये. आणि हा जो विषारी नाग आहे ज्याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतोय, हा
हे ही कालच्या पेक्षा कडक.
आणि कालच्या वाणीत हा पण गप आहे, निद्रा अवस्थेत राहिलेला. आणि महाशिवरात्र असल्यामुळं याला वाचवण्याचा प्रयत्न यांनी केला, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि मित्रांनो, अशा सापामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं या आणि घालून देत नाही तर आजी दुसरा पण धरला. मी तुम्हाला कालच बोललो तो या गोष्टीवर की ते साप राहायची जागा केलाय आजी. दोन वर्ष झालं वैरण, बरोबर अण्णा? अण्णा भरणे आणा ताई, भरणे आण भैया. आणि आगळगावात दुसऱ्या वेळेस तब्बल हा साप मित्रांनो पकडलेला आहे याच जागेला.
त्या शेतकऱ्यापाशी
हा, त्या शेतकऱ्यापाशी पकडलेला आहे. नाहीत फन काढत नाहीत. मी कालच तुम्हाला बोललो होतो की ते अठ्ठेचाळीस तासानं तब्बल दुसरा साप रेस्क्यू केला. श्रद्धा काल ह्या वेळेसच केलता ना, परवा दिवसा ह्या वेळेस दुपारचं. आणि ते जे सी बीनं आणा, सातशे रुपये जाऊन देईल, ते क्लीन करा, ते मुजवून टाका.
उकरून क्लिअर करा त्याला.
हां, काही नागा ऍक्टिव्ह आहेत माळांगाचे, काय अजून निद्रा अवस्थेत आहेत, मऊ वाटलेत साप. आता तो श्रद्धान तो पकडलाय, तो तिच्या हातापर्यंत जंप करून येतो होता चावायला.
ती कुठं पकडून आणला तुम्ही?
कोंडला परत आत्ता पकडला.
कोल्हापुरात.
पोपट टोपान दे. आणि आज पोपट मामा तब्बल लय दिवसात ना आलाय आणि एकटा पण आला नाही, चिमणी घेऊन आलाय. हे पोपट मामा, सरकारी दवाखाना इथंच आहे आगळगावचा.
असून काय करा, औषध नको द्या इथं.
हा, तुमच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये औषध आहे. हा, औषध आहे ताई, त्याला होल मारायचं द्या.
तरी बरं आहे.
हा नागसाप इथं म्हणजे त्यांनी वैरण ठेवलेली त्या ठिकाणी येऊन बसलेला. परवा दिवशी पण याच टायमाला आम्ही एवढाच मोठा नागसाप इथं पकडला आणि आत्ता पण तेवढाच आहे. आणि व्हिडिओ बघा तर बघितला असाल तर समजेल तुम्हाला, तो पण साप असाच होता आणि हा पण सेम असाच आहे. म्हणजे फन्नाच नाही काढत तो आणि हा पण फन्ना नाही काढला तरी पण हे म्हणजे चावायला येतोय. त्या म्हणजे तो फन्ना काढत नव्हता, असं शांत दिसत होता, परंतु पॅक करताना त्यानं बाईट केली, चावला तो. तसा हा काही नाही, शांत हा. आणि असा शांत असला पण तरी पण चावू शकतोय. आणि जरी म्हणजे चुकून चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही. आणि चावल्यानंतर दोन ते तीन तास कालावधी असतो. महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री म्हणजे सापांसाठी सगळ्यात मोठा सण नागांचा. त्याच्यामुळं आमचं म्हणजे हा त्याच्यामुळं
शंकराच्या गळ्यात नाग असतोय, आपल्या धर्मात मारत नाहीत नागाला कोण,
हा म्हणजे आज तर मारत नाही तीच देव समजतात सापांना.
पण तसंच
मी आगळगाव मधून आहे. विजय पाटील सर आहेत, यांनी आगळगाव मध्ये काल एक साप पकडून रेस्क्यू केलेला आहे आणि आज एक मोठ्या प्रकारचा नाग प्रकार साप पकडलेला आहे.
पूर्णपणे डिझेल.
हे आपल्या परिसरात ही चांगल्या प्रकारे सेवा देतात की ज्यामुळे सापांचे रेस्क्यू होते. त्याचबरोबर लोकांच्या मध्ये जी भीती आहे निर्माण झालेली असते की बाबा साप आलं का काय करायचं, ते चांगल्या पद्धतीने लवकरात लवकर येऊन ती रेस्क्यू करण्याचं काम हे लोक करत आहेत.
फोन केले
तुम्ही यांच्या चॅनल सपोर्ट करा. त्याचबरोबर हे यांचा नंबर देतील, त्या नंबरला जर तुम्हाला कुठं जर काय प्रॉब्लेम आला त्यांना कॉल केला तर आपल्या परिसरात कवठेमहांकाळ परिसरात ते चांगल्या पद्धतीनं लवकर लवकर येऊन रेस्क्यू करण्याचं काम करत आहेत. तर त्यांचं व त्यांच्या टीमचं आम्ही अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीने हे इथून पुढं सहकार्य करत राहावं हे आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त. आणि त्याचबरोबर मित्रांनो, साप हा प्राणी जरी असला तर शेतकरी मित्र आहे तो, त्याला कधी तुम्ही दंश करायला जाऊ नका किंवा तुम्ही मारायला जाऊ नका स्वतःहून. तो कधी तुमच्या हल्ला करणार नाही, पण जर तुम्ही त्याला हल्ला करायला गेला तर तो नक्की हल्ला करेल. पण त्यासाठी तुम्ही जी आपली जी टीम आहे ह्या टीमला तुम्ही बोलवा, ते लवकरात लवकर रेस्क्यू करतील आणि त्याचबरोबर रेस्क्यू करून ती चांगल्या वन्य परिसरात नेऊन रेस्क्यू सोडून देतील, त्यांना त्यांचा जीव वाचेल. तो प्राणी कधी स्वतःहून आपल्यावर हल्ला करत नाही, त्यासाठी तुम्ही त्याची सुरक्षा घ्या किंवा त्याची काळजी घ्या.
आणि शिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आणि त्याचबरोबर महाशिवरात्री आहे आज, आपल्या परिसरातील सर्व लोक महाशिवरात्री मोठ्या प्रमाणात उत्साह साजरा करत आहेत. त्याचबरोबर सगळ्या आपल्या हिंदू बांधवांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.